आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील यशवंतपुरा व दर्शनपुरा मार्केट कमिटीचे कांदा बाजारभाव. दिनांक 12 सप्टेंबर 2020 रोजीचे शनिवारचे यशवंतपुरा मार्केटमध्ये आवक आहे 45,104 पिशवी म्हणजे 225 ट्रक, तर दर्शनपुरा मार्केटमध्ये आवक आहे 14,475 पिशवी म्हणजे 70 ट्रक. आवक दोन्ही मार्केटला वाढलेली पाहावयास मिळत आहेत. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे बाजारभाव पाहूयात. सुपर एक्स्ट्रा क्वालिटी गोळा कांद्याला 2500 रुपयापासून 2600 रुपये प्रति क्विंटल म्हणजेच 2526 रुपये किलो याप्रमाणे, तर कांद्यांचे बाजारभाव 2400 रुपयापासून 2500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होते म्हणजे 24 ते 25 रुपये किलो. मोक्कल साईज कांद्यांना 2200 ते 2300 रुपये बाजारभाव भेटलेला आहे म्हणजे 22 ते 23 रुपये किलो. तर मीडियम साईजचे कांदे 1900 ते 2100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे विक्री झाली म्हणजे 19 ते 21 रुपये किलो. ॲव्हरेज डिस्कलर क्वालिटी म्हणजे साधे माल जे कलर डाऊन आहेत त्यांना 1500 ते 1800 रुपयेपर्यंत बाजारभाव भेटला आहे. तर जोडतोपड्या कांद्याला 400 रुपयापासून 1500 रुपये बाजारभाव भेटले आहेत. नवीन कांद्याची आवक 150 ट्रक आहे. नवीन कांद्याची आवक 150 ट्रक आहे, 150 ट्रक म्हणजे नवीन कांद्याची आवक वाढलेली आहे. मीडियम साईज क्वालिटी कांद्यांना 2300 ते 2400 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 23 ते 24 रुपये किलो नवीन कांद्याचे बाजारभाव आहेत. गोलट्या कांदे नवीन 2000 ते 2300 रुपयेपर्यंत विक्री झाली म्हणजे 20 ते 23 रुपये. गोलटी कांदे 1600 ते 1800 रुपये म्हणजे 16 ते 18 रुपये किलो विक्री झाली. पिंकल कांदे 1200 ते 1500 रुपयापर्यंत विक्री झाली. पाहूयात. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्की करत जा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे बाजारभाव, शेतीविषयी माहिती, शासन निर्णय सर्वच काही एकाच जागी भेटेल. आपणही लाभ घ्या. आपल्या इतर शेतकरी बांधवांना सदरचा व्हिडिओ शेअर करून आपण फेसबुक व व्हॉट्सअपद्वारे पाठवू शकता. सदरची बाजारभावांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद.